उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच शेतकरी बंधूंचे मी हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांना आजच्या कृषी दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की शेतीची सुरुवात या महिन्यापासून झाली किंवा होत आहे म्हणायला हरकत नाही. आता मुळातच आपला जो विषय आहे की शेती सुरू करायची म्हणजे शेतीशी निगडीत सगळ्या घटकांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आपण हा अभ्यास पूर्णपणे योग्य पद्धतीने करत आहात आणि यशस्वीपणे शेती करत आहात, तरी देखील काही अडचणी आपल्याला समोर येत आहेत. या अडचणी विशेषतः कशा संदर्भात आहेत याचा जर आपण विचार केला तर शेती ही मुळात पहिला घटक म्हणजे माती, दुसरा घटक म्हणजे पाणी, तिसरा घटक म्हणजे हवामान, चौथा घटक म्हणजे बियाणे किंवा रोप आणि पाचवा घटक म्हणजे बाजार. या पाच घटकांशी निगडीत असलेला व्यवसाय म्हणजे आपला शेती व्यवसाय आहे. आपल्या सगळ्यांना आपण हे सगळं करत आहात तरीही ज्या अडचणी येत आहेत त्याच्यामधली पहिली अडचण मी सांगतो, आपली माती निरोगी नाही किंवा आरोग्यदायी नाही म्हणून आपल्याला अडचणी येत आहेत हे आपल्याला अनुभव आलेला आहे. आपण वर्षानुवर्ष शेती करत आहोत. या शेती करत असताना माणूस तोच आहे, बियाणं तेच आहे, माती तीच आहे, तरी देखील अडचणी का येत आहेत हा जर आपण विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की वर्षानुवर्ष ज्या मातीतून आपण उत्पन्न घेत आहोत त्या मातीत काहीतरी कमतरता झालेली आहे किंवा त्या मातीचे गुणधर्म हे असंतुलित झाले आहेत असं आपल्या निदर्शनास आलेलं आहे. आपल्यापैकी बसलेल्या सर्वांनीच कृषि विज्ञान केंद्राच्या माती परीक्षण प्रयोगशाळेमधून माती परीक्षण अहवाल प्राप्त करून घेतलेला आहे. आपल्याला यात निश्चित असं जाणवलं आहे की पाच ते सहा अन्नद्रव्यांच्या कमतरता आपल्याला यात दिसून येत आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने नत्र शंभर टक्के जमिनीत कमी आहे, स्फुरद पंच्याऐंशी टक्के जमिनीत कमी आहे, गंधक साठ टक्के जमिनीमध्ये कमी आहे, जस्त बहात्तर टक्के जमिनीमध्ये कमी आहे, लोह एकोणपन्नास टक्के जमिनीमध्ये कमी आहे आणि बोरॉन हे एकोणचाळीस टक्के जमिनीमध्ये कमी आहे. म्हणजे आता विचारात एकत्रित सगळ्या जर घेतल्या तर एक जमीन या सगळ्याच अन्नद्रव्यांच्या बाबतीत कमी आहे का, तर आपल्या मराठवाड्यातील किंवा विशेषतः जालना औरंगाबाद भागातील तेवीस टक्के जमिनी या सहा अन्नद्रव्यांच्या कमतरता दाखवतात. आता या सहा अन्नद्रव्याच्या कमतरता दाखवण्याचं कारण म्हणजे या जमिनीतून झालेला असंतुलित अन्नद्रव्यांचा उपसा किंवा उपशासोबतच आपण असंतुलित प्रमाणात केलेला रासायनिक खतांचा वापर, जो की भाग दुर्लक्षित आहे पण महत्वाचा आहे.
मित्र हो, आज सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ते या कमतरता भरून काढणे किंवा या कमतरता होऊ न देणे. कारण सर्वच शेती व्यवसायामध्ये मातीचं आरोग्य आणि संतुलित पीक पोषण हे दोन परवलीचे शब्द झालेले आहेत. आपण अनुभव घेतलेला आहे की केंद्रीय स्तरावरून म्हणजे राष्ट्रीय स्तरावरून, राज्य स्तरावरून प्रत्येक व्यक्ती जो शेतीवर बोलतो तो प्रत्येक व्यक्ती मातीच्या आरोग्याच्या बाबतीत बोलत आहे. दोन हजार पंधरा पासून आपण जागतिक स्तरावर जागतिक मृदा दिन हा साजरा करत आहोत. तशाच पद्धतीनं दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीस हे जागतिक स्तरावर जागतिक मृदा आरोग्य दशक म्हणून साजरं केलं गेलं आहे. याचा उद्देश असा आहे की मातीच्या आरोग्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे. कारण हे झालं तरच निसर्गानं दिलेला हा मातीचा अनमोल ठेवा आपण कायम ठेवू आणि शाश्वत आणि दीर्घकाळ आपण उत्पादन घेऊ शकू. कारण अनेक प्रयोग झाले, अनेक व्हरायटीज काढल्या, आपण या सगळ्या व्हरायटीज काढल्यानंतर देखील उत्पन्न आपल्याला काही पाहिजे तसं मिळत नाही. मग उत्पन्न जर आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही तर त्याचं कारण लक्षात आलेलं आहे की जे सजीवाला अन्न, वस्त्र, निवारा या पद्धतीनं गरजा प्राथमिक आहेत, तशा पद्धतीनं पिकाची देखील गरज जी आहे ती अन्नद्रव्याची आहे आणि ऐंशी टक्के अन्नद्रव्याची पिकाची गरज ही केवळ जमिनीतूनच भागवल्या जाते, हे सत्य आहे. सप्लिमेंटरी म्हणून किंवा पूरक म्हणून आपण वीस टक्के अन्नद्रव्यांचा पुरवठा बाह्य माध्यमातून म्हणजे फवारणीच्या माध्यमातून, ड्रीपच्या माध्यमातून किंवा जमिनीतून अनेक प्रकारचे खत देण्याच्या माध्यमातून करत आहोत. आता या मातीच्या संदर्भात अजून सांगायचं म्हणजे सोपं पहा, ही माती मुळातच चार घटकांपासून बनलेली आहे, ज्यामध्ये पंचेचाळीस टक्के खनिज पदार्थ, पाच टक्के सेंद्रिय पदार्थ, पंचवीस टक्के हवा आणि पंचवीस टक्के पाणी. याचा अर्थ काय की वापसा परिस्थिती एका शब्दात तुम्ही पूर्ण पिकाच्या कालावधीमध्ये वापसा परिस्थिती जर शेतामध्ये मेंटेन केली किंवा ठेवली तर कुठल्याच अडचणी तुम्हाला येणार नाही, ही गॅरंटी. कारण हवा आणि पाणी जर योग्य पद्धतीने मिळत राहिलं तर पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते, पिकाचा विकास योग्य पद्धतीने होतो. वाढ होणे म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, विकास होणे म्हणजे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ. या दोन्हीही गरजा भागवण्यासाठी अन्नद्रव्य संतुलित प्रमाणात पाहिजे आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्यासाठी म्हणतो तसंच पिकासाठी संतुलित प्रमाणात अन्नद्रव्य म्हणजे सतरा अन्नद्रव्यांचा पुरवठा होय. परंतु हे सतरा अन्नद्रव्य आपण पुरवठा करतो का? नाही. अजून जगात असं एकही रासायनिक खत नाही की जे सतरा अन्नद्रव्य देऊ शकतं. पण शेतकरी बंधूंनो, झाडाचं एक पान हे आहे की याच्यामध्ये सतराच्या सतरा अन्नद्रव्य हे संतुलित प्रमाणात उपलब्ध असतात, परंतु याची मात्रा मोठ्या प्रमाणात द्यावी लागते आणि ते आपल्याकडे उपलब्ध नाही. मग आपल्याला काय करणं आहे तर पिकांचे जितके काही अवशेष आहेत, आज आपल्याकडे तंत्रज्ञान आहे, आपल्याकडे तज्ज्ञ आहेत, आपल्याकडे मार्गदर्शक आहेत, तुम्ही स्वतः करणारे शेतकरी आहात, तुम्ही जी प्रगती साध्य केली आहे ते तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळेच आहे. परंतु आज अशी वेळ आहे की कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पन्न हे दोन गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहेत. कमीत कमी उत्पन्नामध्ये तीस टक्के तुमचा खर्च रासायनिक खतावर होतो, तीस टक्के तुमचा खर्च कीटकनाशकावर होतो, तीस टक्के खर्च मजुरीवर होतो, दहा टक्के रोप किंवा बियाणावर तुमचा खर्च होत असतो. मग आता कशात कपात करता येईल तर तुम्ही कार्यपद्धती बघा आपली. आपल्याकडे सगळ्यात सुरुवातीला बळीराम नांगर होतं आणि बळीराम नांगर हे सगळ्यांना माहिती आहे की लाकडाचं होतं. या लाकडाच्या नांगराच्या माध्यमातून आपण नऊ इंच ते एक फूट जमिनीची नांगरणी करत होतो. मग आता विचार करा की ज्या लाकडाच्या माध्यमातून सहजासहजी बैलांची शक्ती वापरून जमीन नांगरल्या जात होती ती आजच्या परिस्थितीमध्ये होत आहे का? नाही. कारण पहिल्यांदा पंचवीस एच पीचं ट्रॅक्टर घेतलं, लोखंडी फाळ मोठे घेतले, नंतर पस्तीस, नंतर पंचेचाळीस, नंतर पंचावन्न. आज अशी वेळ आली आहे की पंच्याहत्तर एच पीचं ट्रॅक्टर आपण वापरत आहोत आपली जमीन नांगरण्यासाठी. कारण काय, पहिला एक शब्द की जमीन ही कडक झालेली आहे, जमिनीला पाहिजे ते घटक मिळत नाही. आणि जसं वनस्पती, जसं पशुधन, जसं मानव प्राणी, जसं सूक्ष्मजीव, त्याच पद्धतीनं आपली जमीन ही सजीव आहे. आपण मुळात या बेसिक गोष्टी का लक्षात घेत आहोत, कारण या जमिनीच्या सजीवपणाला टिकवून ठेवणे हे आपलं ध्येय असलं पाहिजे आणि तेच नेमकं आपण दुर्लक्षित करत आहोत. जमीन जर सजीव आहे तर जमिनीचं पोषण होणं गरजेचं आहे आणि जमिनीचं पोषण म्हणजे जमिनीला सूक्ष्म जीवांचं प्रमाण वाढवणे. कारण काय की जमिनीमध्ये डायनॅमिक बायोकेमिकल रिॲक्शन होण्यासाठी सूक्ष्मजीवांची फार मोठी गरज आहे आणि ते सूक्ष्मजीव कशावर जगतील तर सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय कर्ब. ज्या पद्धतीनं आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन हा आपला आरोग्य दाखवतो, तशा पद्धतीनं आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आहे हे जमिनीचं आरोग्य दाखवतो. एक सर्वसाधारणपणे जर सांगायचं झालं तर दहा टन जर तुम्ही उत्पादन घेत असाल तर एक टन अन्नद्रव्य द्यावं लागतात. आपण देतो का एवढे? नाही देत. तुम्ही खतांचा जरी विचार केला तर एक टन देत नाही. तुम्ही पहा स्वतः गणित करून. मग अन्नद्रव्य दिले जातील का? नाही. अन्नद्रव्य म्हणजे काय, समजा युरिया, युरिया हे खत आहे, त्याच्यातून अन्नद्रव्य नत्र मिळतं, नत्र हे फक्त शेहेचाळीस टक्के मिळतं. तशा पद्धतीनं अन्नद्रव्याचं गणित आपल्याला करावं लागेल, म्हणजे ते उत्पादन आपण घेऊ शकतो.
वर्षानुवर्षे असं उत्पादन घेत आहोत आणि आता लक्षात आलंय की जवळपास साठ ते सत्तर मिलियन टन हे अन्नद्रव्य आपल्या जमिनीतून उपसा झालेली आहेत, ज्याची भरपाई होणं बाकी आहे. आपले आदरणीय शास्त्रज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला सांगितलं होतं की तीन वर्ष, एक वर्ष जर जमीन तुम्ही खराब केली किंवा जमिनीचे गुणधर्म बिघडवले तर तीन वर्ष सतत जे काही उत्पादन तुम्हाला येणार आहे ते उत्पादन जमिनीत गाडावं लागेल, तर आणि तरच ते जमिनीचं आरोग्य राखल्या जाईल. म्हणून मग असं ठरलं की जमिनीत खतं देत असताना एक तृतीयांश भाग हा सेंद्रिय पदार्थामधून देण्यात यावा. पण नेमकं आपण इथंच कमी झालो. मग पुढच्या अडचणी आपल्याला सुरू झाल्या, ज्याच्यामध्ये मशागतीची अडचण, मातीचे बारीक कण ज्याला जमिनीचं फूल म्हणतो हे टिकवून ठेवणे हे आपल्या समोर एक उद्दिष्ट झालं. कारण मोठ्या प्रमाणात हवा जरी झाली तर ते मातीचे कण वेगवेगळे झालेले आहेत, आपल्याला दिसतही नाही इतक्या सूक्ष्म कणावर, दशांश शून्य शून्य दोन मिलीमीटर पेक्षाही लहान कणावर या जैवरासायनिक अभिक्रिया होत असतात आणि याच सध्या होत नाहीयेत, म्हणून पिकांचं संतुलित पोषण होत नाही आणि मग अनेकविध अडचणी ज्याला आपण फिजिओलॉजिकल डिसऑर्डर्स किंवा अन्नद्रव्याच्या कमतरता हे पाहत आहोत. आणि बरोबर हे दोन झालं की आपल्या पिकाच्या वाढीवर आणि विकासावर हे अनिष्ट परिणाम होत आहे. हे काय कमी झालं का म्हणून पाणी, आज तुम्ही पाहता की पाण्याच्या माध्यमातून जे तुम्ही पाणी देत आहात, सुरुवातीचं पाणी आणि आजचं पाणी यात खूप मोठा अंतर आहे. आज क्षारयुक्त पाणी, खोल पाणी, कॅनल मधलं पाणी, बोरचं पाणी अशा पद्धतीने आपण देत आहोत. म्हणजे विहिरीतलं पाणी देत असताना जो अनुभव होता तो आपल्याकडे नाही, त्यामुळे जमिनीत क्षार जमा होत आहेत, जमिनी क्षारपड होतील का ही भीती झालेली आहे, जमिनीमध्ये सोडियम जमा होईल का ही भीती झालेली आहे. आणि या वर पर्याय तर अजून बाकीच आहे, म्हणजे याच्यावर देखील पर्याय आपल्याला करणं गरजेचं आहे ज्या ठिकाणी पाणी योग्य नाही. तिसरा घटक येतो हवामान. ज्या हवामानाच्या बाबतीत आजही आपण गॅरंटी देऊ शकत नाही आहोत. सात जून आपल्याला ठरलं होतं पेरणीचं, सात जुलै पर्यंत आपण आलेलो आहोत. आज असा जर एक महिना जात आहे, कारण जुन्या काळात तुम्ही पहा की सगळ्या गोष्टी सोडून द्या पण पेरणी योग्य वेळेवर करा हे तुमचंच आम्हाला सांगणं होतं आणि त्या पद्धतीने केल्या जात होतं. पण आज ते होत आहे का? नाही. कारण शंभर मिलीमीटर पाऊस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पेरणी करू नका असं आमच्या मार्फत सांगितलं जातं, पण तो पाऊसच पडला नाही, एक महिना गेला. मग एक महिना गेला म्हणजे हवामानात बदल व्हायला सुरुवात होते. ज्या वेळेला पीक फुलोऱ्यात येतं त्यावेळेस किडी रोगांचा प्रादुर्भाव दिसतो, ज्या वेळेला पीक पक्व अवस्थेत असतं त्यावेळेस प्रादुर्भाव दिसतो आणि मग दुष्टचक्र सुरू होतं कीटकनाशक फवारण्याचं. आपल्याला हे कमी करायचे आपल्या घरीच उपाय आहे, परंतु आपण याच्याकडे दुर्लक्ष करत आहोत. म्हणून शॉर्ट ड्युरेशनल व्हरायटी काढायच्या का, अशा प्रकारे हवामानाला क्लायमेट रिझिलंट व्हरायटीज आपण काढत आहोत. त्यानंतर येतो मुद्दा बियाण्याचा.
शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गुमटी आपण म्हणतो, परंतु बियाणं खरोखरच पाहिजे त्या पद्धतीचं आपल्याला मिळत आहे का? मित्र, तुमच्याकडे तुम्ही जी पद्धत अवलंबत होता, आपली मागची पिढी, त्याच्या अगोदरची पिढी खूपच चांगलं होतं. म्हणजे काय की या हवामानात मी पीक घेतलं, त्याच्यात सगळ्यात चांगले आलेले कणस दाणे जे आपण गोळा करत होतो त्याच्यापासून पुढे मी तेच वापरत होतो, त्याच्यातून अजून चांगलं, त्याच्यातून अजून चांगलं, त्याच्यातून अजून चांगलं, याला म्हणतो सिलेक्शन, याला म्हणतो व्हरायटी डेव्हलपमेंट करणे. अशा सिलेक्शनच्या माध्यमातून अंगभूतच गुण होता की वेगवेगळ्या वातावरणात, वेगवेगळ्या हवामानात, वेगवेगळ्या पाणी आणि पावसाच्या कालखंडात जे तग धरून चांगलं आलेलं आहे तेच बियाणं आपण वापरत होतो. पण आज तसं बियाणं आपण वापरत नाही आणि आपण वेगळ्या बियाणं मार्केटमधून घेऊन खर्च वाढवतो. आता हे चारही घटक आपण पाहिले. आज यामध्ये सगळ्यात महत्वाचं ठरलं या चारही घटकांसोबत बाजार. मार्केटमध्ये जर भाव असेल तर आपलं उत्पादन हे आपण योग्य पद्धतीनं, योग्य भावानं, योग्य वेळेला विकू शकतो. पण आज तसं पाहायला गेलं तर सगळ्यात अस्थिर असणारी गोष्ट म्हणजे बाजार. म्हणजे आज आता परिस्थिती अशी आहे की हे पाचही घटक जे अस्थिर झालेले याचं नियोजन, याचं व्यवस्थापन शेतकऱ्याला करायचं आहे. याचं नियोजन जो योग्य पद्धतीने करेल तोच शेती व्यवसायात यशस्वी ठरेल, असं गणित आहे. मग आता मी सांगतो तुम्हाला, बाजारावर कंट्रोल आपल्याला आणता येईल. गुणवत्तापूर्ण उत्पादन म्हणजे कसं, आज आपण जे उत्पादन घेत आहोत ते फक्त पन्नास टक्के उत्पादन हे चांगलं आहे, सुपर ग्रेडचं आहे, बाकी पन्नास टक्के बी सी ग्रेडचं आहे. मग ह्या पन्नास टक्के राहिलेल्या उत्पन्नाला आपल्याला अ दर्जाचं सुपर ग्रेड केलं की आपल्याला भाव चांगला मिळणार, गुणवत्ता पूर्ण मिळणार. म्हणजे तेल बिया पिकं असतील तर तेल जास्त असेल, प्रथिनांचे पिकं असतील प्रथिने जास्त असेल, इतर नगदी पिकं असतील तर त्यांची वाढ, जो उत्पादित भाग आहे, जो गरजेचा भाग आहे तो मोठ्या प्रमाणात असेल. दुसरं, ज्याचं खाणं पिणं चांगलं, ज्याचा आहार चांगला, निश्चित रूपानं तो हवामानातील बदलाला सामोरं सहजासहजी जाऊ शकतो. त्याच्यामध्ये सहनशक्ती ही मोठ्या प्रमाणात येते आणि प्रतिकार क्षमता वाढते. आज हवामानामुळे रोग प्रतिबंध म्हणजे जैविक ताण आणि हवामानातील तापमान आणि आर्द्रता याला म्हणतो अजैविक ताण, या दोन्ही ताणाला सामोरे जाण्यासाठी, या दोन्ही ताणाला प्रतिकार करण्यासाठी, या दोन्ही ताणात पीक सहनशील करण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ज्या पिकामध्ये अन्नद्रव्य संतुलित प्रमाणात आहेत हे निश्चित रूपानं तुम्हाला तग धरून राहणे ज्याला म्हणतो त्या पद्धतीचं पीक राहतं. आज काही शेतकरी ज्यांच्याकडे भरपूर पाऊस पडला, पाणी चार दिवस साचलं तरी सोयाबीन खराब होत नाही. ज्याच्याकडे पाणीच्या एकवीस दिवसाचा कालखंड पडला तरी पिकाच्या वाढी विकासावर अनिष्ट परिणाम होत नाही. याचाच अर्थ ते पीक तुम्ही चांगल्या पद्धतीनं पोषण केलेलं आहे. आणि मुळातच ज्याचं पोषण चांगलं तो हवामानाला तग धरतो, हवामानात बदलत्या हवामानात टिकून राहतो, सहनशील राहतो आणि त्याची कार्यप्रक्रिया, त्याची शरीरक्रिया हा थांबवत नाही. म्हणजे काय की वाढ आणि विकासावर अनिष्ट परिणाम होत नाही. नाही तर वाढ तर होतेच, पण डायरेक्ट त्याचा परिणाम हा उत्पादनावर, उत्पन्नावर होत नाही. त्यानंतर पाणी, पाणी चांगलं करून वापरण्यासाठी आपल्याकडे पर्याय आहेत. थोडी जर माहिती आपण घेतली तर त्या पद्धतीने आपण करू शकतो, फार ते अवघड नाही. आणि आता माती, ज्याचं आपल्याला सगळ्यात महत्वाचं भांडवल म्हणतो आपण शेतीचं, ते म्हणजे माती. आता या मातीमधून सतरा अन्नद्रव्य पिकाला कसे मिळतील ह्या आपला दृष्टिकोन पाहिजे. या दृष्टिकोनामध्ये सेंद्रिय पदार्थ सगळ्यात पहिल्यांदा आपण तीन वर्षातून एकदा गावरान खत टाकत होतो, तीन वर्षातून एकदा शेळ्या मेंढ्या बसवत होतो, तीन वर्षातून एकदा हिरवळीचं पीक घेत होतो. पण आता सध्या हे सगळं बंद आहे. मग कोणतेही खरीप पिकं असो, रबी पिकं असो, यामध्ये आपल्याला अडचणी दिसून येत आहेत. तर या अडचणीला दूर करण्यासाठी संतुलित पीक पोषण आणि जमिनीचं आरोग्य हाच पर्याय आहे. आणि हा पर्याय जो शेतकरी अवलंब करतील निश्चितच शेती यशस्वी करू शकतील. आज दोन चार सोप्या गोष्टी सांगतो, नंतर आपले प्रश्न घेऊया. हिरवळीच्या खताचे भरपूर प्रश्न शेतकऱ्याच्या मनात असतात. मी सोपं सांगतो, सगळ्यात चांगलं हिरवळीचं खत म्हणजे मूग. तुम्ही शेंगासाठी घेऊ नका. मूग तीस बत्तीस दिवसात इतका वाढतो की जमीन झाकून टाकण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. तो मूग फुलोरा येण्यापूर्वी गाडून टाका. तुम्हाला वाटत असेल जागा जाईल, आपलं दुसरं पीक घेता येणार नाही, सोपी पद्धत. तूर, तूर ही बांधावर लावायची प्रत्येकानं. बांधावर याच्यासाठी की शेंगा नकोयत आपल्याला. तूर वाढली, पंचावन्न दिवसाची झाली की शेंडा मारणे. शेंडा मारल्यानंतर जेवढ्या काही फांद्या येतील त्या सगळ्या कवळ्यालाच फांद्या तोडत राहणे आणि जमिनीवर अंथरून टाकणे. बहात्तर ते एकशे वीस तासामध्ये त्याचं डिग्रेडेशन होऊन नंबर एकचं खत तुमच्या जमिनीला आणि पिकाला सतत मिळत राहतं, ज्याला आपण म्हणतो बायो अवेलेबल, सहजासहजी उपलब्ध होणारं अन्नद्रव्याचा स्रोत म्हणजे तुरीचे पानं. कारण इतके नाजूक असतात, तुम्ही कधी हात लावून पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल हे खूप चांगल्या पद्धतीने. आता बरेच शेतकरी आहेत की जे सेंद्रिय करणारे आहेत किंवा नैसर्गिक, ते आम्हाला विचारतात, मग सर आम्हाला सोपा पर्याय. तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही काय केलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये समजा वांगे करणारा शेतकरी आहे किंवा इतर शेतकरी आहे, तो म्हणतो सर आम्हाला बाकीचं काहीच वापरायचं सांगू नका. म्हणलं माती हेच खत आहे, सगळ्यात सोपं. तुम्ही माती गोळा करा, त्या माती गोळा करून जसं आपण घरी चक्का लावतो श्रीखंड करण्यासाठी, तशा पद्धतीनं पाच किलो मातीमध्ये वीस लिटर पाणी टाका, तीन दिवस चांगलं ढवळा, चौथ्या दिवशी त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, एक चार ते पाच लिंबू पिळायचे आणि पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून सगळा गाळ काढून घ्या.
मित्रो, जादूसारखा परिणाम त्या ठिकाणी दिसून आला. त्या गाळ फक्त फवारणी केली पिकावर आणि रिझल्ट मिळाले. कारण जे आपण म्हणतो ते सगळं मातीमध्ये आहे आणि हेच मातीमधले अन्नद्रव्य जे दिसतही नाही डोळ्याला ते सगळे एकत्रित गोळा झाले, वॉटर सोल्युबल आहेत, बायो अवेलेबल आहेत आणि थेट पिकावर चांगल्या प्रकारचा परिणाम त्या ठिकाणी दिसून येतो. म्हणजे असे साधे आणि सोपे प्रयोग आपल्याला शेतकऱ्याला करता येतात. त्याच्या पाठीमागे कारण असं की जे तुम्ही तुरीचे पानं कट केलेत, फांद्या कट केल्या आणि अंथरून टाकलेले, त्याच्यामध्ये जे थेट खालच्या थरातील अन्न आहे, खालच्या थरात जमिनीच्या साचलेलं अन्नद्रव्य हे पिकामध्ये येतं, पानामध्ये येतं आणि फुलोरा येण्याच्या अगोदर सर्वात जास्त अन्नद्रव्याचं प्रमाण त्या पानात असतं. तेच पानं आपण जमिनीवर टाकत आहोत, आपोआपच मोठ्या प्रमाणात अन्न सहजासहजी घेऊ शकेल. आणि टोटल म्हणजे एकूण. उदाहरणार्थ तुमच्याकडे रिपोर्ट असेल तर तुम्ही पाहू शकता की फॉस्फरस जे आहे ते आठ नऊ दहा बारा पंधरा किलो पर्यंत येतं, ते कमी म्हणून तुम्ही आला आम्ही लिहून देतो, उपलब्धता कमी. पण जे अन्नद्रव्य भरपूर आहे त्याची क्वांटिटी जी आहे एकूण बत्तीस ते चाळीस किलो प्रति हेक्टर आहे, पण एवढं उपलब्ध नाही. मग हे उपलब्ध होण्यासाठी सोपा मार्ग आहे. अनेक असे जीवाणू आहेत, आपोआप तीस टक्के उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येईल. आणि निश्चितच स्रोत हा महत्वाचा आहे. आमच्या कृषि विज्ञान केंद्राच्या मॅडम दीप्ती पाटगावकर आहेत, त्यांच्याकडे जरी तुम्ही मागणी केली तर तुम्हाला हे जैविक खत मिळेल. आम्ही परभणीला विद्यापीठामध्ये तयार करतो आणि ते तुम्हाला निश्चित रूपाने पाहिजे त्या प्रमाणात आम्ही पुरवठा करून देऊ शकतो. आमच्याकडे नत्रस, पुरद, पालाश विरघळवणारे जीवाणू आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन आहे, प्रत्येक शेतकऱ्याने अनुभव घेतलेला आहे. त्याचा जर तुम्ही वापर केला तर खूपच मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांची बचत होऊ शकते. आणि आपोआपच विचार करा, जेवढं कामाचं आहे म्हणजे समजा दाणेदार वापरता त्याच्या सोळा टक्के फॉस्फरस, बाकीचं काय आहे हे विनाकारण आपण जमिनीत टाकत आहोत. पण आतापर्यंत तुम्ही टाकलेलं हे जर मिळवून द्यायचं असेल तर जैविक खतांचा वापर हा प्रत्येक शेतकऱ्यासाठी प्रत्येक शेती पद्धतीमध्ये, प्रत्येक जमिनीत, प्रत्येक हवामानात गरजेचा आहे. आणि जितक्या मोठ्या प्रमाणात याचा वापर तुम्ही कराल, सहजासहजी जमिनीत उपलब्ध जे अन्नद्रव्य तुमच्या पिकाला मिळत राहतील, पीक कुठलंही असू द्या.
आणि तिसरं क्रॉप रेसिड्यू, हे सगळ्यात महत्वाचं आहे, जे आपण एक तृतीयांश भाग म्हणतो, म्हणजे कणीस किंवा दाणे हे आपल्यासाठी आहे, चारा हा पशुधनासाठी आहे आणि धसकट ज्याला म्हणू हे जमिनीसाठी आहे. पण नेमकं आपण हेच विसरतो आणि ते धसकट बाहेर काढून जाळून टाकतो. तुमच्या मनात प्रश्न असेल की सर तुम्ही हे टाकायला सांगता, त्याच्यावर रोग किंवा कीड असते, तेच पुढच्या हंगामात येतं, तर नाही. आपल्याकडे कल्चर्स डेव्हलप केलेले आहेत, त्या कल्चरचा तुम्ही वापर केला तर याच्यापासून, जसं आपण म्हणतो आपल्याकडे म्हण आहे गुळाचाच गणपती आणि गुळाचाच नैवेद्य, आपण गणपती करत असताना समजा, तर तशा पद्धतीनं तुम्हाला या पिकांच्या अवशेषापासूनच खत तयार करता येऊ शकतं. ही खूप चांगली सुविधा तंत्रज्ञानाने निर्माण केलेली आहे आणि हे आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. म्हणून माझी अशी विनंती आहे, माझं असं आव्हान आहे, हे सगळं जे मी सांगितलं हे आमच्या विद्यापीठामध्ये, आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये मिळतं. फारच नाही तर कृषी विभागामार्फत देखील याचा पुरवठा होतो. पण याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवून काम केलं तर मी निश्चित सांगतो की पन्नास टक्के उत्पादन खर्चामध्ये बचत होते. आज बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे की नीम याचा उपयोग म्हणजे आजच्या कलियुगात कल्पवृक्ष ज्याला म्हणता येईल शेतकऱ्यासाठी तो म्हणजे कडुलिंब आहे, ज्याचा प्रत्येक भाग हा कामी येतो, तो शेतीसाठी कामी येतो. म्हणून निंबोळी पेंड प्रत्येक शेतकऱ्यानं ब्लँकेट लक्षात घ्या, शंभर किलो प्रति एकर तुम्ही वापरा खरीपमध्ये, शंभर किलो प्रति एकर रबीमध्ये वापरा, तुम्हाला अडचणी म्हणजे सॉइल बोर्न डिसिजेस होणार नाहीत. दिलेल्या अन्नद्रव्याची कार्यक्षमता वाढते, उपायकारक जे जीवाणू आहेत याची संख्या वाढेल, ते कारण त्याला अन्न म्हणून काम केलं जातं. वापसा परिस्थिती येणे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढणे, सूक्ष्मजीवांचं प्रमाण वाढणे आणि दिलेल्या पदार्थांचं, दिलेल्या सेंद्रिय पदार्थांचं विघटन होणे, बायोकेमिकल रिॲक्शन मोठ्या प्रमाणात होणे, इतक्या प्रकारचे फायदे यापासून. याच्याच सोबत एक ऍडिशनल सांगतो, करंज पेंट. जर तुम्हाला शंभर किलो हे मिळत नसेल, महाग पडत असेल तर पन्नास किलो करंज पेंट, पन्नास किलो निंबोळी पेंट, पण क्रमप्राप्त एवढं द्या, तुमचा कीटकनाशकावरचा खर्च हा अर्धा निश्चितच होतो. आणि याचा सतत वापर केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल दोन वर्षानंतर की आपल्याला शेतामध्ये दुसरं काहीच वापरावं लागत नाही. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला, सेंद्रिय कर्ब वाढवायचं. आपल्याच मराठवाड्यातील बीड भागामध्ये गेवराईमध्ये आपले काही शेतकरी आहेत. हे सगळे शेतकरी आता त्यांचा चांगल्या प्रकारे, सर तुम्ही सांगा, मग त्यांना असं एक वेळ रबीमध्ये गाजर घेतले होते. गाजर काढायच्या वेळेला गाजर काढायला देखील महाग मजुरी अशा प्रकारची परिस्थिती होती. त्यांनी विचारलं की सर आता काय करावं, म्हणलं गाजर तसेच जमिनीत राहू द्या. तुम्हाला नवल वाटेल, दहा टन सेंद्रिय पदार्थ जमिनीत आपोआप मिसळले गेले. पुढच्या पूर्ण तीनही हंगामात त्या शेतकऱ्यानं, त्या व्यक्तीनं अजिबात खत न वापरता अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन घेतलं. आता मला सांगा, हे गाजर म्हणजे सेंद्रिय पदार्थ झाला, जमिनीत मिनरल्स मिळाले, जमिनीत मॉइश्चर मिळालं, जमिनीत सेंद्रिय पदार्थ मिळाले. मग ज्याला आपण सेंद्रिय पदार्थाला आत्मा म्हणतो आपल्या, तो थेट जमिनीत रायझोस्फिअरमध्ये जिथं मुळं वाढतात, जिथं पाणी असतं, जिथं बायोकेमिकल रिॲक्शन होतात, जिथं सूक्ष्मजीव वाढतात, त्या ठिकाणी जर असेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात दुसरं कुठलाही पर्याय त्यांना सापडला नाही. टाकण्यापेक्षा रेडीमेड तिथंच कसे सेंद्रिय पदार्थांचा वापर करता येईल आणि त्याचा उपयोग कसा करून घेता येईल हे आपल्या शेतकऱ्यांनी शिकून घेतलं. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की हे सेंद्रिय पदार्थ अशा पद्धतीने जमिनीत जर मिसळल्या गेले तर पुढच्या तीनही हंगामात बिना खर्चाची शेती, गुणवत्तापूर्ण उत्पादन आणि उत्पन्नाला हमी भाव जो मिळतो की गुणवत्ता चांगली असली की निश्चितच भाव त्याला योग्य पद्धतीचा मिळाला. हा बदल काय, फक्त एक तंत्रज्ञान वापर, ते जुनच आहे, मी सांगितलेलं नाही, फक्त आपल्याला आपण असलेल्या ज्ञानाची उजळणी केलेली आहे. म्हणून मला वाटतं इथं बसलेले बरेच शेतकरी माझ्या परिचयाचे पण आहेत, पण आज काय नेमकं विद्यापीठ आवाज येतोय का माझा?
हो सर, हो येतो सर.
हा, तर शेतकरी बंधूंनो, आता आपण जी चर्चा केली त्यामध्ये आपण बऱ्यापैकी जे शेतीशी निगडीत घटक आहे याचा अभ्यास केला.
आणि आपल्याला आता निश्चितच लक्षात आलं असेल की पीक उत्पादन आणि उत्पादनाचा दर्जा आणि याची शाश्वतता यासाठी मातीचं आरोग्य आणि संतुलित पीक पोषण हे किती महत्वाचे घटक आहेत. मला सांगायला मी दिवसभर सांगू शकतो, फक्त प्रत्यक्ष मला खूप इच्छा होती की आपल्याशी तिथे येऊन ऑफलाईन संवाद साधायची, परंतु आजच नेमकं माझं प्रमोशन झालंय आणि मी आज इथं विद्यापीठामध्ये विभाग प्रमुख म्हणून जॉईन झालेलो आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा पाठीशी आहेत, त्यामुळं निश्चितच पुन्हा योग आला तर आपण भेटूयात. मला वाटतं आपल्यामध्ये काही प्रश्न असतील, कारण आज बराच शेतकरी वर्ग जमा झालेला आहे. मी सर्वप्रथम प्रत्यक्ष न उपस्थित राहिल्याबद्दल पाटगावकर मॅडमची आणि आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तसेच कृषी विभागाचे जे आमचे अधिकारी आहेत, सगळे सहकारी आहेत, यांची देखील दिलगिरी व्यक्त करतो. निश्चितच पुढे योग येईलच, पण आताही आपल्या मनात काही प्रश्न असतील, कारण सर्वसाधारणरित्या जे काही खरीपचे पिकं आहेत याचा बेसिक ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्याच्याबद्दल आपण उहापोह केलेला आहे. ते प्रश्न जर मला सांगितले तर आपण सोप्या पद्धतीने त्याच्यावर उत्तर थोडक्यात घेऊ शकू. मॅडम.